जय हिंद मित्रांनो, JVS ACADEMYमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपलं आज आपण चेंज the व्हॉइसचा व्हिडिओ part 3 बनवतोय. तर चेंज the व्हॉइसमध्ये आज आपण कशाचा चेंज the voice शिकणार आहोत? पूर्ण वर्तमान म्हणजे परफेक्ट प्रेझेंट. पूर्ण वर्तमान म्हणजेच परफेक्ट प्रेझेंटच्या वाक्याचं चेंज the voice करणं. ही सगळी जी वाक्य आहेत ही कशामधली आहे? परफेक्ट प्रेझेंटमधली वाक्य आहेत. यांचं काय करायचं आपल्याला? चेंज the voice करायचं. वेळ वाचावा म्हणून मी आधीच वाक्य लिहून ठेवली की व्हिडिओ कमीत कमी वेळेत व्हावा आणि शॉर्ट थोडा कालावधी वाचावा व्हिडिओचा. तर त्याकरता आपल्याला काय माहीत असावं? काही basic गोष्टी. तर आपण हे काय करणार आहोत, या ठिकाणी सगळे त्याचे ॲक्टिव्ह व्हॉइस आहेत आणि इकडे त्यांचे काय करणार आहोत? पॅसिव्ह व्हॉइस आहे. ज्यावेळेस ॲक्टिव्ह व्हॉइस असेल, ओके, शॉर्टकटमध्ये मी त्याला AV लिहितो आणि पॅसिव्ह व्हॉइस शॉर्टकटमध्ये काय लिहितो? PV. तर काय फरक असतो ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइसमध्ये? पहा, खूप डिटेल चर्चा आधीच्या व्हिडिओजमध्ये केलेली आहे, खूप डिटेल नाही करणार आहे, फक्त इंट्रोडक्टरी वरवरची चर्चा करणार आहे. ॲक्टिव्ह पॅसिव्ह काय असतं आपल्या मुद्द्याकडे येऊया. मेन ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये काय असतं? आधी सब्जेक्ट असतं, मग व्हर्ब असतं आणि मग ऑब्जेक्ट असतं. असं ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये असतं. ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये वाक्य सुरुवात सब्जेक्टने होते, सब्जेक्ट महत्त्वाचा असतो, आधी सब्जेक्ट असतो, मग व्हर्ब असतो आणि मग ऑब्जेक्ट असतो. पण पॅसिव्ह व्हॉइसमध्ये काय असतो? आधी ऑब्जेक्ट असतो, मग मेन व्हर्ब असतो आणि मग काय असतो? मग सब्जेक्ट होतो. म्हणजे सब्जेक्ट ऑब्जेक्टच्या जागा बदलतात. हे ॲक्टिव्ह टू पॅसिव्ह होताना सब्जेक्टच्या जागी ऑब्जेक्ट आणि ऑब्जेक्टच्या जागी सब्जेक्ट येत असतो. हे ॲक्टिव्ह टू पॅसिव्ह. त्याच्यानंतर सब्जेक्ट म्हणजे काय करता, व्ही म्हणजे मेन व्हर्ब आणि ऑब्जेक्ट म्हणजे हे काय आहे. आपण एक 4-4.5 मिनिटाचा आपला याच चॅनलवर कर्ता कर्म ओळखणे नावाचा व्हिडिओ आहे, त्याच्यात subject, object, S, V, O काय असते हे डिटेलमध्ये चर्चा केलेली आहे. चला तर आपल्या मेन मुद्द्याकडे येऊया. आपल्याला काय शिकायचं या व्हिडिओ लेक्चरमध्ये? पूर्ण वर्तमान म्हणजे परफेक्ट प्रेझेंटच्या वाक्याचं काय करणं? चेंज the voice करणं. हे परफेक्ट प्रेझेंटमधले म्हणजे हे पूर्ण वर्तमान काळातले वाक्य आहेत, या साईडला लिहिलेले आहेत. या साईडला पूर्ण वर्तमान काळाचे एक 7 ते 8 वाक्य मी लिहिलेले आहेत. किती लिहिले? 7 लिहिलेले आहेत. आणि आपल्याला या सगळ्या पूर्ण वर्तमान काळाच्या वाक्यांना जे की सध्या ॲक्टिव्हमध्ये आहेत त्यांना कशामध्ये ट्रान्सफॉर्म करायचं, कशामध्ये चेंज करायचं? पॅसिव्हमध्ये चेंज करायचं. पहा मग, तर पहिलं वाक्य आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणे आपण एका वाक्याचं काय करूया? चेंज the voice करूया. पहिलं वाक्य काय आहे? पहिलं वाक्य आहे परफेक्ट प्रेझेंटमधलं, He has written a letter. हे परफेक्ट प्रेझेंटमधलं पहिलं वाक्य. आता जे वाक्य परफेक्ट प्रेझेंटमध्ये असतं त्याचं आपल्याला काय करायचं? चेंज the voice करायचं. तर चेंज the voice करताना काय म्हणतो, काय म्हणलो मी आताच? आधी काय येणार आहे? आधी ऑब्जेक्ट. तर काय ऑब्जेक्ट काय आहे त्या सेंटेन्समध्ये? A letter. Object काय आहे? A letter. बारकाईने निरीक्षण करा, ऑब्जेक्ट अ लेटर आला. ऑब्जेक्ट नंतर काय असतं? सहाय्यकारी क्रियापद हॅज. तर इथं सहाय्यकारी क्रियापद हॅज. आणि परफेक्ट प्रेझेंटच्या ॲक्टिव्हचं पॅसिव्ह होत असताना हॅव किंवा हॅज नंतर काय शब्द येतात? नवीन नवीन एक शब्द ॲड होतो, कोणता? बीन.
Okay, a letter has been आणि क्रियापदाचं तिसरं रूप काय? अ लेटर हॅज बीन आणि मग क्रियापदाचं तिसरं रूप रिटन. पहा, पॅसिव्हचं वाक्य ओळखण्याची सोपी ट्रिक आहे. दिलेलं वाक्य हे पॅसिव्ह व्हॉइसचं आहे, कशावरून ओळखणार? त्याच्यामध्ये काय असतं? टू बीचं सहाय्यकारी क्रियापद असतंच. टू बीचं कोणतं ना कोणतं सहाय्यकारी क्रियापद असतं आणि क्रियापदाचं काय असतं? तिसरं रूप असतं. ही काय आहे? पॅसिव्ह व्हॉइसमधलं आहे दिलेलं वाक्य ओळखण्याचा हा क्रायटेरिया आहे. ओके, कंडिशन आहे. चला, a letter has been written आणि मग नंतर काय? बी वाय बाय आणि करता काय? ही. तर बाय नंतर हीचा काय होईल? बाय नंतर ही राहणार नाही, बाय नंतर ही राहणार नाही, हीचा काय होईल? हिम होईल. हीचा हिम होईल, शीचा हर होईल. तुमच्या स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे ॲक्टिव्ह टू पॅसिव्हमध्ये चेंज होताना कशाचा काय होतो? आयचा मी, हीचा हिम, देचा देम, वीचा अस होतो. स्क्रीनवर पहा, ॲक्टिव्ह टू पॅसिव्ह होताना काय बदल होतं ते स्क्रीनवर दाखवले. ओके, त्याप्रमाणे बदल होतात. <clears throat> Letter has been written by him. तर काय झालं आता? ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये ज्यावेळेस पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य असेल, परफेक्ट प्रेझेंटचं वाक्य असेल ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये, तर त्याचं स्वरूप कसं असेल? इथं पहा बारकाईने, त्याचं स्वरूप असं असेल. पहा ना, एका वाक्याला पहा आणि त्याच्यानुसार पहा त्याचं रचनासूत्र किंवा त्याचं स्वरूप असं असेल. त्याच्यामध्ये आधी सब्जेक्ट असेल, दिसायला ही सब्जेक्ट नंतर कोणता शब्द असेल? हॅव किंवा हॅज. या ठिकाणी एकवचनी करता, तृतीय पुरुष एकवचनी करता असेल तर हॅज, अनेक वचनी करता असेल तर have. I आणि अनेक वचनी करता असेल तर हॅव. तर हॅव किंवा हॅज असतं, राईट? Have किंवा हॅज असतं. त्याच्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप असतं आणि ऑब्जेक्ट असतं. पूर्ण वर्तमान काळाच्या वाक्याचं रचनासूत्र कसं असतं पहा. यस म्हणजे सब्जेक्ट, सब्जेक्ट म्हणजे कर्ता. मग हॅव किंवा हॅज हे सहाय्यक क्रियापद. हॅज कधी असतं, हॅव कधी असतं आपण टेन्समध्ये सांगितलेलं आहे. मग क्रियापदाचं तिसरं रूप असतं, ऑब्जेक्ट असतं. हे असतं पूर्ण वर्तमान काळाचं रचनासूत्र. ज्यावेळेस हे वाक्य ॲक्टिव्हमध्ये पूर्ण वर्तमान काळाचं असं असेल आणि त्याचा पॅसिव्ह बनेल तर ते असा बनेल. कसा बनेल? आधी ऑब्जेक्ट येईल. बारकाईने पहा, आधी काय येईल? मी जे सांगेल त्याच्याकडे लक्ष द्या, बाकीच्या लिहिलेल्या वाक्याकडे लक्ष नाही. आधी ऑब्जेक्ट येईल. ओके, आला का आधी ऑब्जेक्ट दिसायला लेटर. नंतर हॅव किंवा हॅज येईल. ओके, have किंवा हॅज येईल. ओके, तृतीय पुरुष एकवचनी कर्त्याला हॅज आणि आय आणि अनेक वचनी कर्त्याला have. Have किंवा हॅज आला. मग नंतर काय कोणते शब्द येतील नवीन? BEEN been. नंतर क्रियापदाचं तिसरं रूप आलं आहे दिसायला. मग क्रियापदाचं कितवं रूप? बीन. बीन नंतर क्रियापदाचं तिसरं रूप आलं. नंतर BY bye हा शब्द आला आणि मग नंतर सर्वनामाची द्वितीय आली. ओके, याला आपण काय म्हणतो? आयच्या मी, I हे प्रथमा आणि त्याची द्वितीय मी, प्रथमा ही त्याची द्वितीय हिम, प्रथमा शी त्याची द्वितीय हर. हे स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे पहा. बाय नंतर काय येईल? बाय नंतर येईल सब्जेक्ट. असा चेंज होईल. आता राहिलेल्या वाक्यांचं करूया आपण पॅसिव्ह. पुढचं परफेक्ट प्रेझेंटमधलं पुढचं वाक्य काय आहे? She has passed the exam. She has passed the exam.
She has passed the exam. तर इथे सब्जेक्ट काय आहे? शी. मेन वर्ब आहे पास्ड आणि ऑब्जेक्ट काय आहे? The exam. तर आधी काय येत असतो पहा ना, पूर्ण वर्तमान काळाचं ॲक्टिव्हचं पॅसिव्ह होत असताना तिथे कोणतंही ॲक्टिव्हचं पॅसिव्ह होताना आधी ऑब्जेक्ट येईल. तर मग या वाक्यात ऑब्जेक्ट कोणतं आहे बाळांनो? या वाक्यात सब्जेक्ट आहे शी. ओके, सब्जेक्ट कोण आहे? सब्जेक्ट आहे शी. मेन वर्ब कोण आहे? मेन वर्ब आहे पास आणि ऑब्जेक्ट आहे the exam. Object काय आहे? The exam. तर आधी काय येणार? ऑब्जेक्ट. तर ऑब्जेक्ट आहे the exam. Object the exam आधी येईल. The exam आला, the exam झालं. त्याच्यानंतर काय काय बदल होतो? Have किंवा हॅजचा काय बनतो? Have bin किंवा हॅज बीन होतो. काय होतो? Have bin किंवा हॅज बीन. तर एक्झाम हे काय एक वचनी, तर the exam has been, the exam has been झालं. मग क्रियापदाचं तिसरं रूप the exam has been काय? पास्ड. पास्टचं तिसरं रूप पास्ड आणि मग बी वाय, क्रियापदाचं तिसरं रूप पास्ट, मग बी वाय बाय आणि मग त्याच्यानंतर सब्जेक्ट. शीचं काय बनेल बाय नंतर? शीचं रूपांतर काय होईल? हर. शीचं रूपांतर होईल हर. ओके, पुढचं पहा, पुढचं वाक्य काय? I have completed the assignment. I have completed the assignment. इथं सब्जेक्ट कोण आहे बाळांनो? आय हा आहे सब्जेक्ट, कम्प्लिटेड हा आहे मेन वर्ब आणि असाइनमेंट हा आपला the assignment हा काय ऑब्जेक्ट. तर change the voice होताना ॲक्टिव्हचं पूर्ण वर्तमान काळातलं ॲक्टिव्हचं पॅसिव्ह चेंज होताना हे बॉक्समध्ये दास बघा, याचा चेंज होताना आधी काय येतो? ऑब्जेक्ट. तर आधी असाइनमेंट, the assignment object आहे, तर the assignment येईल आधी, right? The assignment, the assignment एक वचनी, असाइनमेंट्स नाही, असाइनमेंट आहे फक्त. The assignment, the assignment has been, बरोबर. ऑब्जेक्ट नंतर काय? Have bin किंवा हॅज बीन. पहा ना, change the voice झालं तर हॅज बीन किंवा have bin, has been. मग क्रियापदाचं तिसरं रूप कम्प्लिटेड, कम्प्लीटचं तिसरं रूप तिथं कारण पूर्ण वर्तमान काळात ऑलरेडी तिसरं रूपच असतं कोणत्याही पूर्ण काळात, पूर्ण वर्तमान असो, पूर्ण भूत असो की पूर्ण भविष्य असो. The assignment has been completed झालं. क्रियापदाच्या तिसऱ्या रूपानंतर बाय झाला, बाय. बाय I नाही लिहायचं, आयचं काय लिहायचं? आयची द्वितीया, by me. They have a started sugar factory. होय, किंवा असं लिहा तिथं शुगर फॅक्टरी, काय होत नाही. They has a started, हा दे हे काय आहेत? सब्जेक्ट. स्टार्टेड हा काय? मेन वर्ब आणि शुगर फॅक्टरी हे काय? शुगर फॅक्टरी हा आहे ऑब्जेक्ट. शुगर फॅक्टरी हा काय? ऑब्जेक्ट. तर मग आधी काय येईल? Sugar factory object. Sugar factory, sugar factory नंतर ऑब्जेक्ट आला. Change the voice होताना पूर्ण वर्तमान काळाच्या वाक्याचं change the voice झाल्यावर आधी ऑब्जेक्ट, मग have bin किंवा has been. The sugar factory has been, बरोबर? कारण शुगर फॅक्टरी तृतीय पुरुष एकवचनी आहे ना, तृतीय पुरुष एकवचनी. आता हा याला याच्यानुसार सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं. ऍक्टिव्हचं पॅसिव्ह होऊ लागलं तर कर्मानुसार सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं, तिकडं कर्त्यानुसार घ्यायचं. आता हा कर्ता बनायला ना, कर्म कर्ता बनायला, तर याच्यानुसार सहाय्यकारी. शुगर फॅक्टरी एक वचनी व्हायला, फॅक्टरीज नाही ना, हे फॅक्टरी आहे फक्त. The sugar factory has been, the factories असलं असतं तर have been. The sugar factory has been काय? हॅज बीन स्टार्टेड, आलं स्टार्टेड. मग बी वाय बाय, आणि देचं काय होईल? देची द्वितीया, देची द्वितीया होते them. We have a paid the bills, we have a paid the bills. तर मग काय होईल? We have a paid the bills मध्ये काय? वी हा काय सब्जेक्ट, पेड हे काय मेन वर्ब, आणि बिल्स हे काय आहे? बिल्स आहेत object. The bills, the bills अनेक वचनी झाले ना बिल्स, तर मग हॅव एक वचनी असलं असतं तर has. The bills have been, काय have bin. मग त्याच्यानंतर काय घेतलं? ऑब्जेक्ट. हॅज बीन किंवा have bin झालं, हॅज बीन have bin, क्रियापदाचं तिसरं रूप. त्याच्यानंतर बाय, आणि काय वी, वीचं काय होईल पॅसिव्ह झाल्यावर? बाय अस, बरं काय ना पहा. हा, it has hurt me. इथं काय? इट हा सब्जेक्ट, हर्ट हा मेन वर्ब, आणि मी हा काय आहे? ऑब्जेक्ट. तर मी आधी लिहिताना काय लिहिताना मीला मी नाही लिहायचं आधी लिहिताना, त्याची प्रथमा लिहायची. तर आय, मग काय have bin किंवा तिकडं हॅज होतं तर आता याच्यानुसार घ्यायचं ना, हॅज याच्यानुसार सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं याच्यानुसार. They have been, they have been. हर्टचं तिसरं रूप हर्टच असतं, हर्टेड नसतं. They have been hurt by what? By it. They have been hurt by it. झालं. I have been hurt by it, sorry. The police has investigated the man. The police has investigated the man. त्याच्यामध्ये the police हे काय आहे? The police हे सब्जेक्ट आहे. इन्व्हेस्टिगेटेड, इथं इन्व्हेस्टिगेटेड पाहिजे. इन्व्हेस्टिगेटेड हा मेन वर्ब आहे आणि the man हा काय आहे? ऑब्जेक्ट आहे. तर आधी काय येणार आहे? The man. Object आधी येतो ना, आधी येणार ऑब्जेक्ट. The man एक वचनी आहे ना, मग काय? The man has been, the man has been. मग काय येईल? Investigated. Has been have been नंतर V3, V3 म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप इन्व्हेस्टिगेटेड, इन्व्हेस्टिगेटेड, इन्व्हेस्टिगेटेड. नंतर तिसऱ्या रूपानंतर बी वाय बाय, पहा ना सूत्रामध्ये तिसऱ्या रूपानंतर बी वाय बाय आणि नंतर त्यानंतर subject, by the police, by the police, by the police.
या ठिकाणी या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण पूर्ण वर्तमान काळाच्या वाक्याचं पॅसिव्ह कसं करायचं ते पाहिलं. आणि एक फार महत्त्वाची, आता पुढे याच्यानंतरचा कोणता काळ आहे? साध्या वर्तमान काळाचं पाहिलं आपण पॅसिव्ह कसं करायचं, चालू वर्तमान काळाचं पॅसिव्ह कसं करायचं पाहिलं, म्हणजे सिम्पल प्रेझेंटचं पॅसिव्ह पाहिलं, कंटिन्युअस प्रेझेंटचं पॅसिव्ह पाहिलं आणि तर परफेक्ट प्रेझेंटचं पण पॅसिव्ह पाहिलं. आणि कोणत्याच परफेक्ट कंटिन्युअसचं पॅसिव्ह होत नाही. परफेक्ट कंटिन्युअस प्रेझेंटचं पण पॅसिव्ह होत नाही, परफेक्ट कंटिन्युअस पास्टचं पण पॅसिव्ह होत नाही, परफेक्ट कंटिन्युअस फ्युचरचं पण पॅसिव्ह होत नाही आणि कंटिन्युअस फ्युचरचं एक पॅसिव्ह होत नाही. म्हणजे टोटल 12 आहे काळाचे प्रकार, त्याच्यापैकी 4 प्रकारच्या काळांचं पॅसिव्ह होत नाही, फक्त 8 प्रकारच्या काळांचं पॅसिव्ह होतो. याचा नंतर आपण शेवटी एक वन शॉट व्हिडिओ पण बनवून सगळे काळ एक सोबत घेऊन त्यांचे पॅसिव्ह करणं. ठीक आहे, या व्हिडिओ लेक्चरमध्ये एवढंच आपण काय पाहिलं, पूर्ण वर्तमान काळाच्या वाक्याचं पॅसिव्ह करणं पाहिलं. येणाऱ्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आता काय पाहूया आपण? पास्ट टेन्स, सिम्पल पास्टच्या वाक्याचं पॅसिव्ह, कंटिन्युअस पास्टच्या वाक्याचं पॅसिव्ह आणि परफेक्ट पास्टच्या वाक्याचं पॅसिव्ह. तर या ठिकाणी व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर आवर्जून करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.